खराडी चंदननगर पुणे येथे श्री काळभैरवनाथ देवाच्या उत्सवानिमित्त भव्य जंगी काटा कुस्त्यांचे कुस्ती आखाडा. या आखाड्यामध्ये प्रथम क्रमांकाच्या तीन कुस्त्या पैकी पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान प्रिन्स कोहली. नंबर एक पैलवान महेंद्र गायकवाड काका पवार यांचा पट्टा विरुद्ध पैलवान गौरव मछवाना, मछवाडा कडा, पंजाब. नंबर एक ची कुस्ती पैलवान माऊली कोकाटे, गणेश दांगट यांचा पट्टा विरुद्ध पैलवान जश्शा पट्टी, पंजाब. द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान पृथ्वीराज पाटील, महाराष्ट्र केसरी, कोल्हापूर आर्मी विरुद्ध पैलवान विशाल बोंधू, हरियाणा. नंबर तीनच्या कुस्तीमध्ये पैलवान पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध पैलवान गौरव एम पी. नंबर चार साठी पैलवान दादा शेळके विरुद्ध पैलवान युधिष्ठर, हरियाणा. तर नंबर पाच साठी पैलवान तुषार डुबे विरुद्ध पैलवान शुभम शेतनाळे, शिवरामदादा कुस्ती आखाडा. नंबर सहा साठी पैलवान संदीप मोठे विरुद्ध पैलवान सुदर्शन खोतकर, शिवरामदादा कुस्ती आखाडा. तर गणेश दांगट यांचा पट्टा पैलवान समीर शेख विरुद्ध पैलवान गौरी मछवारा, पंजाब. नंबर आठ साठी लढणार पैलवान जयदीप पाटील, अर्जुन अवॉर्ड काका पवार यांचा पट्टा विरुद्ध पैलवान सुनील फडतरे, हिंद केसरी अभिजित कटके यांचा पट्टा. नंबर नऊ साठी गंगावेस तालमीचा पैलवान कालीचरण सोलनकर विरुद्ध पैलवान गोपाळ कोळी, आर्मी. नंबर दहा साठी पैलवान बाळू बोडके, अर्जुन अवॉर्ड काका पवार यांचा पट्टा विरुद्ध पैलवान हनुमंतपुरी, हिंद केसरी अभिजित कटके यांचा पट्टा. याचबरोबर या आखाड्यामध्ये महाराष्ट्रातील नामांकित मल्लांच्या एकूण बहात्तर कुस्त्या होणार. तर या भव्य भारतातील अव्वल कुस्ती आखाड्याचे भूमी शुभारंभ कुस्ती क्षेत्राचे आधारस्तंभ शिवछत्रपती जीवन गौरव पुरस्कार विजेते सन्माननीय पंढरीनाथ तथा अण्णासाहेब पठारे यांच्या शुभ हस्ते होणार. या मैदानासाठी आखाडा पंच कमिटी म्हणून बिजली मल्ल पैलवान आमदार बापूसाहेब पठारे, आखाडा प्रमुख म्हणून श्री महादेव भिकू पठारे पाटील नगरसेवक, या मैदानाचे उपाध्यक्ष पैलवान बबनराव अंकुश पठारे, पैलवान गुलाब सेठ पोपटराव पठारे, पैलवान विलासप्पा कंडरे, आखाड्याची सहाय्यक कमिटी श्री राहुल भाऊसाहेब पठारे, श्री दिलीप चंद्रकांत पठारे पाटील, कार्यसम्राट नगरसेवक श्री महेंद्राबा पठारे, श्री बापूसाहेब पठारे, श्री नवनाथ एकनाथ पठारे हे राहतील.